नमस्कार मित्रांनो, Utkarsha Mantra या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे.
आजच्या व्हिडिओमध्ये आपण बोलणार आहोत mahamesh yojana दोन हजार चोवीस बद्दल. ही योजना शेळी मेंढी पालन करणाऱ्या आणि स्थलांतर करणाऱ्या भटक्या समाजातील पशुपालकांना आर्थिक आधार देण्यासाठी आहे. महामेष योजना म्हणजे सरकारद्वारे चालवलेली अशी योजना जी भटक्या आणि तत्सम समाजातील शेळी मेंढी पालकांना प्रोत्साहन देण्यासाठी आहे. या योजनेमुळे हजारो कुटुंबांना शाश्वत उत्पन्नाचा स्रोत मिळणार आहे. या योजनेअंतर्गत सरकारकडून तुम्हाला पंच्याहत्तर टक्के अनुदानावर वीस शेळ्या आणि एक मेंढा नर दिला जातो. तसेच स्थलांतर करणाऱ्या पशुपालकांना अनुदान, चराईसाठी जागा खरेदीसाठी आर्थिक मदत दिली जाते. कायमस्वरूपी एका ठिकाणी राहून मेंढी पालन करण्याकरता पायाभूत सोयी सुविधा सेवा, वीस मेंढ्या व एक मेंढा नर अशी निवड पंच्याहत्तर टक्के अनुदानावर देणे. या योजनेतील लाभार्थी निवडीचे निकष आणि अटी. राजे यशवंत महामेष योजना केवळ भटक्या जमाती लाभधारकाचे वय अठरा वर्षापेक्षा कमी व साठ वर्षापेक्षा जास्त नसावे. लाभधारकांची निवड करताना महिलांकरता तीस टक्के व अपंगांसाठी तीन टक्के आरक्षण देण्यात यावे. या योजनेअंतर्गत भटक्या जमाती भ ज क प्रवर्गातील बचत गटांना, पशुपालक उत्पादक कंपन्यांना लाभार्थी म्हणून प्राधान्य देण्यात येईल. या अर्जदाराचे आधार कार्ड बँकसोबत संलग्न करण्यात यावे. ज्या अर्जदारांनी किंवा त्या कुटुंबातील व्यक्तींनी यापूर्वी लाभ घेतलेला असल्यास पुन्हा अर्ज करता येणार नाही. एकाच कुटुंबातील एकाच व्यक्तीस अर्ज करता येईल. पशुसंवर्धन विभागामार्फत राबवणारे येणारे योजना अंतर्गत गेल्या तीन वर्षामध्ये लाभ घेतलेला असल्यास त्या व्यक्तीस या योजनेअंतर्गत अर्ज करता येणार नाही. आवश्यक कागदपत्रे: जातीचा दाखला, Aadhaar card, ration card, bank passbook, मेंढी पालन करण्याच्या पद्धती व मेंढ्यांच्या संख्येबाबत संबंधित वै पशुवैद्यकीय दवाखान्याचे पशुधन विकास अधिकारी यांचे प्रमाणपत्र, आपले स्वयंघोषणापत्र, दिव्यांग प्रमाणपत्र, ज्या योजनेसाठी अर्ज करायचा आहे त्याबद्दल अर्जाचा नमुना. कोणाला लाभ मिळणार नाही? राज्यातील भटक्या जमाती, भजक प्रवर्गातील धनगर व तत्सम जमाती व्यतिरिक्त इतर सर्व प्रवर्गातील सदस्य या योजनेत अर्ज करण्यास पात्र नाहीत. मुंबई व मुंबई उपनगर या जिल्ह्यातील व्यक्ती या योजनेमध्ये अर्ज करण्यास अपात्र आहेत. अठरा वर्षापेक्षा कमी आणि साठ वर्षापेक्षा जास्त असलेले व्यक्ती अर्ज करू शकत नाही. एकाच कुटुंबातील एकापेक्षा जास्त व्यक्ती या योजनेमध्ये अर्ज करण्यास पात्र नसेल. या कुटुंबातील व्यक्ती शासकीय, निमशासकीय, सेवानिवृत्ती आणि वेतनधारक असल्यास या योजनेअंतर्गत लाभ घेण्यास अपात्र आहेत. तसेच अर्जदाराने कधी यापूर्वी राजेशवंत महामेष योजना किंवा शासनाच्या पशुसंवर्धन विभागाच्या कोणत्या योजनेचा लाभ घेतलेला असल्यास ती व्यक्ती या योजनेचा लाभ घेण्यास अपात्र आहे.
I hope तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. असेच बेस्ट व्हिडिओज मी आपल्यासाठी घेऊन येत राहील. जर का हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केला तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching this wonderful video.